शाले आठवनी या चैनल मध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील संत कबीर हा पाठ घेणार आहोत सुमारे पाचशे वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे निमा आणि निरू नावाचे एक विणकर जोडपे होते त्यांना मूलबाळ नव्हते एकदा एका तलावाच्या काठावर त्यांना गोजीरवाने बालक सापडले ते फडक्यात गुंडाळलेले होते आसपास शोध करूनही कुणी आढळले नाही शेवटी निमा आणि निरू यांनी ते बाळ उचलून आपल्या घरी आणले आणि त्याचे नाव ठेवले कबीर कबीराचे आईबाप कोण कुठले याचा उलगडा कधीच झाला नाही त्या विणकराच्या घरीच कबीर वाढू लागले ते रानात शेळ्या चरायला नेत घरात कापड विणण्यात मदत करत कापड विणता विनता ते देवाचे नाव घेत गोड गळ्याने भजने गात लहानपणापासूनच कबीरांना वाटे आपल्याला कोणीतरी गुरु भेटावा आणि त्याच्याकडून आपल्याला ज्ञान लाभावे पंडित रामानंद नावाचे एक ज्ञानी पुरुष जवळपासच राहतात असे कबीरांना कळले या रामानंदांकडून आपण ज्ञान मिळवावे म्हणून त्यांनी एक युक्ती योजली रोज सूर्योदयाच्या अगोदर रामानंद नदीवर स्नानाला जात एके दिवशी कबीर नदीच्या घाटावर डोळे मिटून पडून राहिले रामानंद नेहमीप्रमाणे पहाटेस नदीवर स्नानासाठी निघाले अंधारात त्यांना पायाजवळ नीट दिसले नाही चुकून त्यांचा पाय पायऱ्यांवर झोपलेल्या बालकाला लागला लागलेच त्यांनी त्याला उठवले त्यावेळी त्यांच्या मुखातून राम राम असे शब्द निघाले ते शब्द ऐकताच कबीर उठले त्यांनी रामानंदांचे पाय धरले आणि म्हणाले आजपासून तुम्ही माझे गुरु झालात यापुढे मीही नेहमी राम राम म्हणत जाईल तेव्हापासून रामानंद आणि कबीर ही गुरु शिष्याची जोडी जमली संत कबीर म्हणायचे कुणीही आपापसात आप भांडू नका सगळी माणसं समान आहेत लहान मोठा कुणी नाही कबीर देवळात जायची मशिदीतही ते लोकांना म्हणत राम रहीम ही एकाच देवाची वेगवेगळी नाव आहेत देव इमारतींमध्ये राहत नाही देव प्रत्येक असतो देवाधर्माच्या नावाने भांडू नका देवाचे नाव घ्या सर्वांशी प्रेमाने वागा पोथ्या वाचून कुणीही पंडित होत नाही प्रेम या शब्दाचा अर्थ जाणेल तोच खरा पंडित संत कबीर सर्वांवर माया करायची प्रेम करायचे दया आणि परोपकार हाच खरा धर्म असे ते सांगत प्रेम हाच धर्म ही शिकवण लोकांना देण्यासाठी त्यांनी कविता रचल्या त्यांना दोहे म्हणतात एका दोह्यात संत कबीरांनी म्हटले आहे पोथी पडी पडी पड़ी पड़ी जगमु पंडित भयानक होई ढाई अक्षर प्रेम का पडे सो पंडित होय संत कबीरांचे दोहे सगळीकडे गायले जातात हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका